नमस्कार मित्रांनो, आजचा शेतकरी उद्याचा राजा या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजचा विषय अं, पशु पशुधन अं, हा आजचा विषय. पशुधन म्हणजे आता गव्हर्नमेंटने एक योजना काढलेली आहे, त्या योजनेचं थोडक्यात माहिती देणार आहे तुम्हाला. आणि त्याच्यामध्ये योजने ते योजनेअंतर्गत आपल्याला शासनाकडून गाई, म्हशी आणि कोंबड्या अशा ह्या अं, आणि शेळ्या ह्या अं, योजनेचा त्यामधून लाभ भेटणार आहे. त्या या योजनेमध्ये अ, शासनाकडून अ, त्यांचा अर्ज मा- अ, अर्ज प्रणाली चालू केली आहे आणि त्यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. अ, एक मिनिट सांगतो अर्ज तुम्हाला. यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे आपला शेतीचा सातबारा, शेतीचा नमुना, आपलं घराचा नमुना नंबर आठ वगैरे लागेल. याच्यामध्ये तुम्हाला रहिवासी प्रमाणपत्र लागेल, पासपोर्ट साईज फोटो लागेल आणि त्यामध्ये तुम्हाला अजून आधार कार्ड, बँकेचं पासबुक लागेल, यामध्ये रेशन कार्ड पण लागेल आणि जन्माचा पुरावा आणि शैक्षणिक डॉक्युमेंट लागेल. शैक्षणिक डॉक्युमेंट म्हणता त्याच्यामध्ये तुमचं काही पण चालेल, टी सी वगैरे किंवा मग तुमचं जे दहावी बारावी झाले असेल त्याच्यामध्ये दहावी बारावीचं मार्क वगैरे या गोष्टी त्यामुळे वयाचा पुरावा म्हणून पण कन्सिडर होणार होणार तिथे. यामध्ये अं, आता आपण कोणकोणते पशु निवडू शकतो? मग आता उदाहरणार्थ गाईमध्ये गाईमध्ये आपण संकरित गाय, अं, जर्सी गाय आणि गावरान गाय हे देखील आपण त्याच्यामध्ये अं, याची निवड करू शकतो. त्याच्यामध्ये शासनाकडून आपल्याला जवळपास अं, अनुदान, अं, एक मिनिट हा. यामध्ये प्रति गाय आपल्याला सत्तर हजार रुपये भेटणार आहे. मॅक्स टू मॅक्स तुम्हाला याच्यामध्ये जास्तीत जास्त पाच गाई अं, ते, अं, निवडता येईल. <clears throat> त्याच्यामध्ये जनावरांचा गोट्यासाठी सुद्धा आहे, अं, चारा कुटी मशीनसाठी पण आहे, खाद्य साठवण्यासाठी शेड सुद्धा आहे. <clears throat> हे झालं गाईसाठी. आता थोडक्यात मी तुम्हाला शेळ्या आणि कोंबड्यासाठी सांगतो. यामध्ये शेळ्याला आपण अनुदान चांगल्या प्रकारे दिले जाणार आहे. शेळ्याला प्रति शेळी आठ हजार रुपये, अं, यामध्ये उस्मानाबाद शेळी पण असेल आणि अं, साधे शेळी म्हणलं तर त्याच्यामध्ये सहा हजार अनुदान आहे. अं, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला बोकड वगैरे खरेदीसाठी आणि अं, त्याच्यामध्ये एक अं, महत्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये शेळ्याचं पण इन्शुरन्स दिले जाणार आहे. इन्शुरन्स विमा पण आहे त्याच्यामध्ये, विमा विमा कव्हर आहे. आणि एकूण सांगायचं जर झालं तर शेळीमध्ये पण अं, एक त्याची निवड प्रक्रिया कशी होणार त्याच्यात थोडक्यात सांगणार मी तुम्हाला. त्याच्यामध्ये श- जो अं, शेतकरी आहे, जो अल्पभूधारक माणूस आहे त्यालाच त्यामध्ये ते भेटणार आहे. शेतकरी असेल या अल्पभूधारक असेल, अल्पभूधारक आणि परत सुशिक्षित बेरोजगार असेल तरी त्याला पण त्याच्यामध्ये फायदा आहे. महिला बचत गटातील लाभार्थी असेल त्यांना पण त्याच्यामध्ये फायदा आहे, त्यांना पण ह्या योजनेचा फायदा घेता येईल नाही.
हे यासोबतच अं, कुक्कुटपालन याला देखील चांगलं अं, अनुदान आहे. अं, जवळपास पंच्याहत्तर टक्के अनुदान भेटणार याच्यामध्ये आपल्याला. आणि अं, कुक्कुटपालनासाठी आपल्याला जवळपास अं, एक हजार पिलासाठी आपल्याला शासनाकडून अनुदान भेटणार आहे. त्याच्यामध्ये जसं गाई आणि म्हशीसाठी अं, जसं शेळीसाठी सांगितलं, सेम तशाच प्रकारे सगळ्या शेडसाठी आणि त्याच्यासाठी स- खर्च वगैरे भेटणार आहे आणि तेच लाभार्थी असणार आहे. जे जसे की मी सांगितलं, बेरोजगार असेल किंवा बचत गट असेल किंवा अल्पभूधारक असेल, ह्या लोकांना त्याचा तो फायदा भेटणार आहे. <clears throat> थोडक्यात जर सांगायचं झालं, याच्यामध्ये डॉक्युमेंट जसं सांगितलं मी तुम्हाला तेच डॉक्युमेंट लागणार आहे. आणि सविस्तर माहिती असं जसं माझ्याकडून भरपूर गोष्टी अशा राहून गेल्यात अं, की आपल्याकडं व्हिडिओला खूप टाइम कमी आहे. आणि इथून अं, एक छोटीशी पीडीएफ किंवा अं, या युट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये एक मी एक लिंक देईल, त्यामध्ये आपलं सविस्तर ब्लॉग चॅनल आहे, त्या ब्लॉगवर तुम्हाला हे सविस्तर माहिती भेटून जाईल. तुम्ही तिथून ती माहिती आणि तो जी आर पण पाहू शकता. आणि <clears throat> इथून पुढे असेच अं, नवनवीन व्हिडिओसाठी आपल्याला बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण करा. आणि येणाऱ्या नवीन व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या बेल आयकॉनला पण क्लिक करा. जशी ती साईडला व्हिडिओला घंटी दिली आहे, तिथं पण तुम्ही लाईक करून घ्या.